दोन हजार पाच पूर्वी नियुक्त आणि नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार. कोल्हापुरातील कार्यशाळेत मोठ्या संख्येनं शिक्षकांचा सहभाग, प्रस्ताव सादरीकरणासाठी मार्गदर्शन. तीस सप्टेंबरपर्यंत शिक्षण उपसंचालकांनी निर्णय घ्यावा, असे न्यायालयाचे आदेश.
जुनी पेन्शन योजनेसाठी पात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव सादर करण्यासाठी कोल्हापूरमध्ये भरवण्यात आलेल्या कार्यशाळेला भरघोस प्रतिसाद मिळाला. मुंबई उच्च न्यायालयाच्या सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार तीस सप्टेंबरपर्यंत पात्रतेविषयी निर्णय घेण्याचे आदेश शिक्षक उपसंचालकांना देण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर जुनी पेन्शन कोअर कमिटीच्या वतीने S M Lohia high school Gadkari hall येथे आयोजित या कार्यशाळेत जिल्ह्यातील शिक्षक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते दादासाहेब लाड होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिक्षक नेते Bharat Rasale, V G Pawar, Datta Patil, doctor Dattatray Ghugare यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यशाळेचे प्रास्ताविक प्राध्यापक सचिन कोंडेकर यांनी केले. सूत्रसंचालन निवास ताम्हणकर यांनी केले, तर आभार अशफाक मुरसल यांनी मानले. या कार्यशाळेत शिक्षण संघर्ष संघटनेचे कार्याध्यक्ष सुरेश जाधव यांनी जुनी पेन्शन योजना ओ पी एस आणि सध्याची परिभाषित अंशदान योजना डी सी पी एस यातील फरक आणि अडचणी स्पष्ट करत न्यायालयीन निर्णयाची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानावर असलेल्या शाळांमध्ये नियुक्त शिक्षक, अर्धवेळ शिक्षक व ग्रंथपाल यांना जुनी पेन्शन लागू होणार आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षे पेन्शनसाठी लढा देणाऱ्या शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार असून या संदर्भातील प्रस्ताव तीस सप्टेंबरपूर्वी संबंधित अधिकाऱ्यांकडे सादर करावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले. वरील याचिकेवर न्याय मिळवून देणारे वकील सुरेश पाकळे यांनीही मार्गदर्शन करून उर्वरित पात्र शिक्षकांची माहिती न्यायालयात सादर करून न्याय मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यशाळेमुळे जुनी पेन्शनसाठीचा लढा अधिक ठोस आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने पुढे जाणार असल्याचा विश्वास सहभागी शिक्षकांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.